कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत घोसाळेमध्ये लाखोंचा घोटाळा झालाय. ग्रामपंचायतमधील गौळवाडी येथील व्यायामशाळेच्या नावाखाली सुमारे 3 ते 4 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलंय. गौळवाडी येथील राधाकृष्ण मंदिराला व्यायामशाळा असे नाव टाकून व्यायामशाळेच्या नावाखाली प्रशासनाकडून पैसे काढण्यात आले. विशेष म्हणजे मंदिराचे आणि मंदिराच्या वरचे बांधकाम हे ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून झाले आहे, असे ग्रामस्थ सचिन मयेकर यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे या मंदिराचे फोटो दाखवून समाज मंदिर या नावाने सुद्धा प्रशासनाकडून पैसे घेऊन घोटाळा केला असल्याचं सचिन मयेकर यांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे मयेकर कुटुंबाच्या घरामागे गावठाणाच्या जागेमध्ये सरपंचाच्या पतीच्या जवळच्या व्यक्तीनं घर बांधतो असं सांगून अनधिकृत गोठा बांधलाय, त्यामुळे याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे घरपट्टी नळपट्टी नियमित भरून देखील ग्रामपंचायतकडून मयेकर यांना नळ कनेक्शन न देऊन पाण्यापासून अडवणूक केल्याचा गंभीर आरोप सचिन मयेकर यांनी केला. तरी संबंधित ग्रामसेवकाला निलंबित करून सरपंचांवर कारवाई करण्याची ग्रामस्थांसहित सचिन मयेकर यांनी मागणी केली आहे. यावर आता रोहा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी शुभदा पाटील आणि प्रशासन काय कारवाई करतं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
घोसाळे गावातील व्यायामशाळा आहे. जवळजवळ 5 वर्षे व्यायामशाळा बांधून झालेली आहे. तिथे वारंवार आम्ही अर्ज करून सुद्धा अद्यापपर्यंत ही व्यायामशाळा ही ग्रामस्थांच्या ताब्यामध्ये दिलेली नाही. आणि ही व्यायामशाळा फक्त इमारत आहे आणि त्याच्यामध्ये व्यायामशाळा बोलल्यानंतर याच्यामध्ये साहित्य पाहिजे, साहित्य नाही आहे. नुसतेच व्यायामशाळा ताब्यात देऊन पण काय करणार? मग आत्ता हे साहित्य नाही बोलल्यानंतर हे साहित्य यांनी काय याच्यामधलं पण काय घपला केलाही काय असा आम्हाला म्हणजे संशय वाटतंय. तर हे ह्यांनी शासनाने याच्यावरती सखोल चौकशी करावी.
हा माझा घर आहे, मला पाणी देत नाही ग्रामपंचायत. घरपट्टी पण भरतो आणि नळपट्टी पण भरतो, पाणीपट्टी, पण मला पाणी देत नाही. किती वेळ तरी ग्रामपंचायतमध्ये गेलं तरी मला पाणी दिलं नाही. पाणी मला पाहिजे ह्याची दखल घ्यावी ह्यांनी प्रशासनाने.
आमची समस्या अशी आहे की आमच्या गावात जे व्यायामशाळा झाले ते आम्ही पेपर काढले तर त्याच्यात तर काहीच हे नाही, म्हणजे मुद्दा असा काहीच नाही किंवा त्याचा परमिशन घेतली किंवा लेआउट आहे, असं विद्युत बिल आहे, अशी काहीच नाही. फक्त मंजूर झाले आणि पैसे काढून घेतले त्याच्यावर.
आमच्या गावात व्यायामशाळा नाही, समाज मंदिराची डागडुजी किंवा समाज मंदिरासारखे विषय आहेत किंवा स्थानिक समस्या आहेत, पण ज्या वेळेला आम्हाला व्यायामशाळा पाहिजे होती तर व्यायामशाळेचा शोध घेतला असता इथे माहितीच्या अधिकारातून काही पेपर काढले. त्या पेपरमध्ये समजलं की ह्या गावात व्यायामशाळा झालेली आहे. पण बघितलं असतं तर ह्या गावात कुठेच व्यायामशाळा नाही. आमची व्यायामशाळा हरवलेली आहे. व्यायामशाळेतून माहितीच्या अधिकारातून <clears throat> paper काढले असता त्याच्यात फक्त त्यांनी बिलं जोडलेली आहेत. त्याच्यामध्ये कुठेही असेसमेंट, विद्युत बिल, जागा, एस्टिमेट असं काहीच दिलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या व्यायामशाळेचा शोध घ्यावा व झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून ग्रामसेवक व ग्रामसेवकाला निलंबित व सरपंचाला अपात्र करण्यात यावे ही आमची मागणी आहे. तसेच जो समाज मंदिर आहे त्या समाज मंदिरावर त्यांनी जो बिल काढलेला आहे ते दुरुस्तीचा, पण त्या समाज मंदिराच्या ठिकाणी त्यांनी राधाकृष्ण मंदिर हे जे तुम्हाला समोर दिसतं त्याचा फोटो दाखवून त्याच्यावर त्यांनी <clears throat> ग्रामसेवकाचा हे सरपंचाचा कोणताही कार्यारंभ आदेश नसताना मनमानी पद्धतीने त्याच्यावर बिलं काढलेली आहेत व त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच जलजीवन मिशन योजनेमधून मी स्वतः पाण्याची मागणी केली होती, माझ्या आईने पाण्याची मागणी केली होती. त्या पाण्याला विरोध म्हणून फक्त माहितीच्या अधिकारात <coughs> माहिती मागतो म्हणून मला कोणतेही सपोर्ट करू नये असंच एकंदरीत ग्रामपंचायतीच्या कारभारावरून दिसत आहे. तर लवकरात लवकर मला पाणी देण्यात यावे ही एक माझी मागणी आहे.